लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य बोलतो मराठी, धर्म देश भाषा एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रच एक असा राज्य असणार आहे ज्याच्यामध्ये एका भाषेला आपण माय म्हणल्या गेलेलं आहे. मग माय म्हणताना जर आपण ती भाषा कुणी दुसऱ्यांनी ॲक्सेप्ट करावं तर आई ॲक्सेप्ट करताना आपण जबरदस्ती करतोत का? किंवा मारामारी करून त्या व्यक्तीला आपण सक्तीनं ह्याला माय म्हण असं म्हणतोत का? आणि म्हणलं तरी त्याचा उपयोग होणार आहे का? आपण दुसऱ्याची रेषा, आपण शाळेमध्ये शिकलोय की नाही की आपण दुसऱ्याची रेषा मोठ्या करताना त्याची रेषा आपण मोडून आपली रेष मोठी नाही करू शकत. आपल्याला आपलीच रेष मोठी करावी लागते. मग हे फक्त शिकण्यासाठी आपण शाळेमध्ये शिकलोय का? नाही. हे आपण आपल्या आयुष्यामध्ये याचा वापर करण्यासाठी हे शिकलेलो आहोत. कुठल्याही व्यक्तीला मराठी बोलण्याची सक्ती ही कायद्याने तर केलीच पाहिजे आणि कायद्याने ती केलेली आहे. याची दुसरी बाजू जर आपण पाहिली की मराठी माणूस मराठी बोलण्यासाठी बळजबरी करतोय. जेव्हा असा हा प्रसंग घडला की एका हॉटेलमध्ये जाऊन एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली मराठी माणसाकडनं, प्रत्येक मराठी माणसाला जाऊन जाऊन विचारण्यात येते की हे योग्य आहे की अयोग्य. ठीक आहे, झाली ही गोष्ट आणि तुमचं विचारणं ठीक आहे, पण एका परप्रांतीय व्यक्तीला हे का विचारलं जात नाही की बाबा तू पिढ्यानपिढ्या महाराष्ट्रामध्ये राहतोस, तू महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक वेगळी कम्युनिटी बनून तुझ्या तुझ्या ह्याच्यात राहतो, तेव्हा कोणताच मराठी माणूस तुला विरोध करत नाही. तू महाराष्ट्रामध्ये उद्योग सुरू करतोस तेव्हा सुद्धा तुझ्यावर कोणी महाराष्ट्र व्यक्ती येत नाही आणि तुझ्यावरती स्टे आणत नाही. तू महाराष्ट्रातल्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतोस, इतकंच नाही तर तुझ्या मुलासाठी तू मुलगी सुद्धा महाराष्ट्रीयन बघतोस. यांना महाराष्ट्रीयन सून चालते, यांना महाराष्ट्रीयन शाळा कॉलेजेस शिक्षण, महाराष्ट्रातला पैसा चालतो. मग महाराष्ट्रातली भाषा किंवा मराठी बोलण्याचा त्रास या लोकांना काय असणार आहे मला सांगा. किंवा कुठलाही पत्रकार कधीच कोणत्या परप्रांतीय लोकाला जाऊन विचारत का नाहीत की का का तुमच्यावर ही सक्ती करण्यात येते, का तुम्ही वर्षानुवर्ष महाराष्ट्रात राहून सुद्धा, आमचं म्हणणं हे नाहीये की तुम्ही घरामध्ये मराठी बोला, आमचं म्हणणं हेही नाहीये की तुम्ही सतत मराठी बोला, आमचं म्हणणं हे आहे की समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला मराठीत जर प्रश्न विचारला महाराष्ट्रात असताना तर तुम्ही मराठीत उत्तर द्यावं, एवढी एक माफक अपेक्षा चूक अस कशी असू शकते सांगा तुम्ही. काही जण म्हणतायत की तुम्ही जर अशी सक्ती इथे केली तर तुमचा जो व्यक्ती आहे, जो महाराष्ट्र मराठी माणूस आहे, तो दुसऱ्या राज्यात गेल्यानंतर जर त्याच्यावर अशी सक्ती केली तर तुम्ही काय कराल?
मी तर म्हणते की खरंच जर कुठला मराठी माणूस वर्षानुवर्ष केरळमध्ये राहत असेल तर त्यांनी तिथलीच भाषा बोलावी, कारण तोच न्याय आहे. तसंच कुठला जर केरळी माणूस किंवा कुठल्या जर वेगळ्या प्रांतातला व्यक्ती जर महाराष्ट्रात येऊन व्यवसाय करत असेल आणि वर्षानुवर्ष इथे राहत असेल, सगळ्या गोष्टी जर इतके इथल्या तुला चालत असतील तर तुला मराठी भाषेमध्ये तू ॲटलिस्ट प्रश्न तुला जर मराठीत विचारला असेल तर तू उत्तर मराठीत द्यावं, एवढी माफक अपेक्षा असणं चूक कसं असू शकते? माझा मुलगा ज्या शाळेमध्ये शिकत आहे, खूप मोठी शाळा आहे ती. मी जेव्हा केव्हा त्या शाळेमध्ये फोन करते कोणतीही गोष्ट बोलण्यासाठी, तिथे एक मराठी बाई रिसेप्शनवरती असते आणि स्टाफसुद्धा सर्व मराठी आहे. आणि माझे सर्व जे काही प्रश्न असतात ते संपूर्ण आज गेले कितीतरी वर्ष झाले कन्सिस्टंटली मी फक्त मराठीत प्रश्न विचारते आणि कन्सिस्टंटली या शाळातले, या इन्स्टिट्यूटमधले लोक कन्सिस्टंटली हिंदी किंवा इंग्लिशमध्येच उत्तरं देतात. माझ्या मराठी बोलण्याचा प्रश्न किंवा माझा मराठीचा जो अट्टहास आहे तो त्या समोरच्या व्यक्तीला जाणवतो की ही कन्सिस्टंटली मला मराठी प्रश्न विचारते, तरीसुद्धा त्यांना अशी ट्रेनिंग दिली जाते की तुम्ही समोरचा व्यक्ती कोणत्याही भाषेत बोलू देत, तुम्ही ह्याच भाषेमध्ये उत्तरं द्यायचे. मग ही सक्ती का केली जाते हा प्रश्न कोणताच पत्रकार शाळांमध्ये जाऊन का विचारत नाही? मराठी भाषेला तृतीय भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजेच हिंदी, इंग्लिश नंतर तुम्ही जर कोणती भाषा बोलू शकत असाल तर ती मराठी आहे. मग तुम्हाला मराठीमध्ये प्रश्न विचारले तर तुम्ही मराठीत उत्तरं देणं अनिवार्य नाहीये का? तरीही आम्ही चूक असताना आम्ही दरवेळेला चुकीचे असतो आणि कोणत्याही पत्रकाराला समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारायची इच्छा नसते. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? तर अशा वेळेला तरीसुद्धा संयमानेच विचार करा. संत ज्ञानेश्वर म्हणा किंवा तुकाराम म्हणा, त्यांच्या काळामध्ये तर ह्याहीपेक्षा वाईट परिस्थिती होती. तेव्हा तर समाजामध्ये इतकी अस्थिरता होती, तरीसुद्धा त्यांनी शांतपणे, शांत बुद्धीनं आपल्या मराठी भाषेचा प्रचार त्यांनी कायम ठेवला. अशाच प्रकारे आपल्याला कन्सिस्टंटली शांत बुद्धीनं, हाणामारी न करता, कायदा हातात न घेता मराठी भाषेचं महत्त्व किंवा जो मराठी बोलतोय त्याला प्रोत्साहन देत राहावं लागणार आहे. मी जेव्हा कोणतं यूट्यूब चॅनल सुरुवात केलं तेव्हा मला ऑप्शन्स असे आले की तुम्ही जर हिंदीमध्ये बोललात तर तुम्हाला सबस्क्रायबर्स जास्त लवकर मिळतील आणि तुम्हाला लाईक्स जास्त लवकर जाणवतील. पण कन्सिस्टंटली माझ्या डोक्यामध्ये कोणताही प्रश्न नव्हता. मी म्हणलं मला माझा व्हिडिओ हा मला माझं चॅनल मराठीमध्ये करायचं आहे. मग कमी व्ह्यूज आले किंवा मॉनिटाईज जरी नाही झालं, कारण माझा उद्देश एवढा होता की कायदेविषयक ज्ञान द्यायचं.
आणि मी ते मराठीतच देणार हा माझा अट्टहास होता. सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्याला जर मराठी भाषेबद्दल जर काही करायचं असेल ना, तर आपण सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. मराठीचं महत्त्व काय आहे हे जोवर आपण स्वतः आपल्या मार्फत नाही सांगणार आहोत, तोवर समोरचा व्यक्ती ते ऐकून घेणार नाही आहे. आणि आपण आपली र आपला रस्ता सरळ ठेवला पाहिजे. या सर्व पार्श्वभूमीवरती आपल्याला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. सर्वात पहिला विषय हा की आपल्याला मारहाण करून किंवा कायदा मोडून आपण मराठी बोलण्याची सक्तीचा पहिल्यांदा विरोध केला पाहिजे. आपल्याला कायदा मोडून मराठी आपल्याला शिकवायची नाही आहे. आपल्याला मुळातच समोरच्या व्यक्तीला मराठीबद्दलचा गोडवा निर्माण करायचा आहे किंवा मराठी जर तुम्ही बोलला तर त्याचे फायदे काय आहेत याबद्दल तुम्हाला जनजागरण करणं करावं लागणार आहे. मग आपण काय काय करू शकतो? तर तृतीय भाषा मराठी म्हणून महाराष्ट्रामध्ये आहे, तर मग मराठी भाषेमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही स्कॉलरशिप देऊ शकता ना. तुम्हाला जर मराठीच व्यवस्थितपणे जर मराठीचा प्रचार करायचा असेल तर आपण गुणवंत विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देऊ शकतो. किंवा गुणवंत विद्यार्थीच नाही तर मराठी ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे त्यांना सगळ्यांचा सत्कार आपण करू शकतो. आंतरशालेय विद्यार्थ्यांचा क्विज असतात ना, त्याचे कॉन्टेस्ट आपण ठेवू शकतो मराठीमध्ये आणि मोठे मोठे प्राईज आपण त्यांच्यासाठी आयोजित करू शकतो. कवितांचं वाचन, मग ते स्वतःच्या कवितेचं असो किंवा दुसऱ्यांच्या कवितेंचं कवितांचं वाचन करताना जे सर्वोत्कृष्ट वाचक असेल, ज्याचं मराठी चांगलं आहे, जो मराठीमध्ये काही करतोय, धडपड करतोय, अशा व्यक्तींना आपण मोठे मोठे बक्षीस देऊन सुद्धा आपण मराठीचा प्रचार करू शकतो ना. छोट्या छोट्या शाळांमध्ये निबंध लेखन मराठीमध्ये करून ठेवाय करायचं आणि त्याचे त्याच्यामार्फत बक्षिसं द्यायचे, मोठे मोठे बक्षिसं द्यायचे, त्याचे जाहिराती करायच्या, त्याचं शिक बक्षीस मिळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मोठ्या मोठ्या पॉम्पलेट्स ठेवायचे, बॅनर्स लावायचे आणि मराठी ह्या गोष्टीला आपण फ्लॉन्ट करू शकतो. इतकंच नाही तर मराठी भाषेची सुद्धा आपण परीक्षा आयोजित करून तिथल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सुद्धा बक्षिसं किंवा स्कॉलरशिप देऊन मराठी भाषा पुढे नेऊ घेऊन जाऊ शकतो. तुम्ही स्वतःला जर कोणत्या मोठ्या रा पक्षाचे जर कार्यकर्ते म्हणून घेत असाल तर तुम्ही अशा प्रकारे मारहाण करून मराठीची सक्ती नाही करू शकत. ज्या योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी राबवलेल्या आहेत तुम्ही त्याचा प्रचार करा ना. तुम्ही प्रत्येक दुकानांमध्ये जाऊन हे सांगा की या योजना आहेत. तुम्ही जर मराठी भाषा वापरली किंवा शाळांमध्ये सुद्धा या योजनेची जास्त माहिती नाही आहे, तुम्ही प्रचार करा या यो योजनांचा. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये संत साहित्य शिष्यवृत्तीची ही योजना आहे, ही बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, याचा प्रचार करा ना तुम्ही. तुम्ही स्वतःला जर पॉलिटिशियन्स म्हणून घेत असाल आणि तुमच्याकडे जर पॉवर असेल तर तुम्ही याचा प्रचार करू शकता. मराठी विद्या प्रेरणा योजना आहे, मराठी नवलेखन स्कॉलरशिप आहे, मराठी शिक्षण प्रेरणा निधी आहेत. ह्या ज्या चार पाच योजना आहेत आणि याच्या अंतर्गत अजून बऱ्याचशा अशा योजना आयोजित केलेल्या आहेत. मराठी भाषेचा म मराठी भाषा ही तृतीय भाषा म्हणून संबोधल्या जाते आहे, याबद्दल तुम्ही सोशल अवेअरनेस पसरवा. हे जे तुम्ही तुम्हाला वाटते की तुम्ही हे फ्लॉन्ट करून, मारामारी करून स्वतःचा मराठीबद्दलचं प्रेम दाखवत असाल तर ती पद्धत तुमची चुकीची आहे. तुम्ही अशा प्रकारच्या योजनांचा प्रचार करून स्वतःला एक चांगला मराठीचा फॉलोवर संबोध म्हणू शकतात. असे मारहाण करून आपण मराठी पसरवू शकत नाहीत. आणि जर अजून तुम्हाला मराठीविषयी जर जास्त हे असेल तर तुमची तुम्ही कार्यकर्ता आहात म्हणजे तुमच्याकडे भरपूर मोठा मॉब असेल, त्या मॉबनुसार प्रत्येक जिल्ह्याचं एक काम तुम्ही हातात घ्या आणि प्रत्येक गाव शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन मराठी भाषेचा जो काही डिपार्टमेंट आहे, मग तिथे शिक्षक कोण अपॉइंट आहे, त्याचं व्यवस्थित लेक्चर्स होत आहेत का, किती लेक्चर्स होतात आठवड्यातनं, तिथे जाऊन तुम्ही पर्सनली जर प्रिन्सिपलसोबत जर बोललात आणि तिथे जाऊन तुम्ही मराठीचा प्रचार केलात आणि सक्तीनं त्यांना सांगितलं की हे तुम्ही झालं पाहिजे. एकदा जाऊन फक्त उपयोग नाही आहे, सतत तुम्ही त्या कॉलेजेस आणि शाळांमध्ये व्हिजिट करा ना आणि त्याचे फोटो काढा आणि ते पब्लिश करा की बाबा आम्ही हे करतोय मराठीसाठी. मारहाण करून तुम्ही मराठीचा प्रचार करू शकत नाहीत. तुम्ही फक्त तुमच्या जे पॉलिटिकल पार्टी आहे त्याचा प्रचार करू शकता. पण जर तुम्हाला जेन्युइनली मराठीचा प्रचार करायचा असेल तर तुम्हाला अशाच मार्गाने जावं लागणार आहे. अशा प्रकारच्या स्कॉलरशिप म्हणजेच शिष्यवृत्ती देऊन त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करा. मोठ्या मोठे तुम्हाला पब्लिसिटीज तुमच्या पॉलिटिकल पार्टीसाठी जर पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करा, ह्याचं प्रोसेशन्स ठेवा आणि ज्या एरियामध्ये स कन्सिस्टंटली हिंदी बोलणारी लोकं आहेत तर त्या एरियामध्येच हे प्रोसेशन घेऊन जा. त्यांना दाखवा की आम्ही मराठी विद्यार्थ्यांचा गौरव करतो. मग ते पण त्यांच्या मुलांना मराठी ॲडमिशन घे किंवा ही प्रोसेशन बघून इतर लोकांनासुद्धा इच्छा जागी होईल की मला मराठी भाषा घ्यावी लागेल, जेणेकरून मला चांगलं बक्षीस आणि अशा प्रकारचं माझी पब्लिसिटी होत असेल तर. हे असे अनेक मार्ग आहेत जेणे जे आपण अनुसरून आपण आपले मराठी भाषेचा गौरव करू शकतो. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रोसेशन्स किंवा अशा विद्यार्थ्यांची दिंडी जेव्हा निघेल तेव्हाच खरी चपराक या मराठी विरोधकांना बसेल असं मला वाटतं.